राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी सामान्य कार्यकर्ता म्हणून काम केलं. आमदार, मंत्री, विधानसभा अध्यक्ष, राज्यपाल असा त्यांचा प्रवास आहे. आयुष्यभर बागडे यांनी राष्ट्रनिर्मितीसाठी समर्पित भावनेने कार्य केले. हरिभाऊ बागडे यांचे कार्य आपल्या सर्वांसाठी दिशादर्शक आहे, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ज्येष्ठ नेतृत्व आणि राजस्थानचे महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी नुकतेच ऐंशीव्या वर्षात पदार्पण केलं आहे. यानिमित्त हरिभाऊ बागडे यांचा अभिष्टचिंतन सोहळा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली आज श्री रामचंद्र मंदिर बालाजी ट्रस्ट मैदान येथे झाला. यावेळी मंत्री नितीन गडकरी म्हणाले की कार्यकर्ता स्वयंसेवक म्हणून काम करताना अनेक अडचणी होत्या, मात्र बागडे यांनी त्या काळी आपले काम निष्ठेने केले. शिक्षण, दुग्ध व्यवसाय, बँक सर्व क्षेत्रात महत्त्वपूर्ण काम केलं आहे. कोणत्याही पदाची अपेक्षा न करता त्यांनी केलेले कार्य अनेकांसाठी प्रेरणा देणार आहे. ते सातत्यानं काम करत राहिले. त्यांच्यासारखे कार्यकर्ते घडले पाहिजेत. विचारधारा महत्त्वाची असते, हेच त्यांनी आपल्या कार्यातून दाखवून दिले. यावेळी गृहनिर्माण, इतर मागास आणि बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड, माजी मंत्री राजेंद्र दर्डा, आमदार विक्रम काळे, आमदार प्रशांत बंब, महिला आयोगाच्या माजी अध्यक्षा विजया रहाटकर, रमेश पतंगे, छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राधाकृष्ण पठाडे, फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती अनुराधा चव्हाण, माजी महापौर बापू घडामोडे, आयोजन समितीचे अध्यक्ष विवेक देशपांडे, नाशिक काळाराम मंदिराचे पुजारी सुधीरदास महाराज, छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दामोदर नवपुते, संजय खंबायते, उद्योगपती राम भोगले आदी उपस्थित होते.